Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अतिशय भाग आपल्यासमोर आलेला आहे. जेव्हा आता हा राकेश जो आहे तो ईश्वरीला सर्वांसमोर ज्या काही भांग घातलेल्या रेवड्या असतात त्या देत असतो, तेव्हा ईश्वरी जी आहे ती आपली घाबरत घाबरत त्या रेवड्या हातात घेत असते. तेवढ्यामध्ये आकाश बोलतो की जिजू मला द्या ना थोड्याशा रेवड्या. त्यावर इकडे हा राकेश जो आहे तो बोलतो की नाही नाही, हा जो बॉक्स आणलेला आहे तो फक्त मी ईश्वरीसाठी आणला आहे, कारण पहिली संक्रांत आहे त्यामुळे मला त्यांना हा रेवड्यांचा बॉक्स द्यायचा आहे. ईश्वरी घेऊन टाका, हा बॉक्स तुमच्यासाठी आणला आहे स्पेशल, असं म्हणत हा आपला राकेश जो आहे तो सर्व रेवड्यांचा बॉक्स ईश्वरीच्या हातात देतो. आणि हे सर्व बघून अंजली मात्र खूपच खुश होते. तेवढ्यामध्ये मामी बोलतात की हे बघ अंजली, तू आज दिवसभर इतकी काही थकलेली आहे त्यामुळे थोडासा आराम कर, तुझ्या चेहऱ्यावर सर्व ट्रेस दिसतोय, असं मामी बोलत असतात. तेवढ्यामध्ये मामा बोलतात की जावई बाप्पू एक काम करा, तुम्ही अंजलीला रूममध्ये घेऊन जा, असं मामा बोलत असतात. तेवढ्यामध्ये सर्वजण आता आराम करण्यासाठी गेलेले असतात. ईश्वरी मात्र एकटीच तिथे उभी असते. आता ईश्वरी तो रेवड्यांचा बॉक्स हातामध्ये घेते आणि थोडासा विचार करू लागते, कारण तिचा ह्या राकेशवर अजिबात विश्वास नसतो. ती आपल्या मनाशी बोलते की याने ह्या रेवड्यामध्ये काही टाकलं नसेल ना, कारण याचा मला विश्वास नाही आहे, असंही ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ईश्वरीच्या आईच्या घरी एक ताई जी आहे ती हळदी कुंकवासाठी आलेली असते. त्यानंतर ती ताई तिथून जाते. आता इकडे ही ईश्वरीची आई जी आहे ती इकडे थोडासा विचार करत असते. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरीची आई जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की ईशू तिकडे सर्व काही अगदी सांभाळून घेईल, परंतु नमू जी आहे ना ती अजिबात समजून घ्यायला तयारच नाही माझी. आज कसं तरी थोपून धरलं मी तिला, परंतु कधी ना कधी मला तिला सत्य सांगावंच लागणार आहे. तिने मला कात्रीत धरल्यासारखी गत झाली माझी, असं पण इकडे ही आपली ईश्वरीची आई जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे आता ईश्वरी जी आहे ती इकडे घरात असते. तेव्हा इकडे मामी लगेच बोलतात की चला, आजची संक्रांत जी आहे ती अगदी पार पडली, अगदी सर्व कसं झालं वरवर असल्यासारखंच झालं, असंही मामी बोलत असते. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरी बोलते की म्हणजे नेमकं काय बोलायचं मामी तुम्हाला? तेव्हा इकडे मामी बोलतात की अर्णव जे बोलला ते अगदी गोड नाही बोलला, फक्त जगाला दाखवण्यापुरतंच गोड बोलला तो, त्याच्या मनामध्ये अजून जे काही सत्य आहे ते तसंच आहे, असं ही मामी बोलत असते. तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की हे बघा मामी, तुम्हाला काय अर्थ काढायचा ते काढा, मला काही फरक पडत नाही, असं पण इकडे ईश्वरी मामींना बोलते. त्यानंतर मामी बोलतात की तुम्ही हे जे काही नवरा बायकोचं नातं खोटं खोटं वागता ना ते एकदाच सर्वांना सांगून टाका ना. ईश्वरी बोलते की मामी, आमचं नातं जर खोटं असतं तर मला अर्णव सरांनी ही साडी सात्विका आईंची दिली असती का? त्यावर इकडे मामी बोलतात की नाही, तुझ्या मनाचा हा एक गैरसमज झाला ईश्वरी, तू चुकते कुठेतरी, त्याचं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून ही साडी दिलेली नाही आहे, तू लक्षात घे अजूनही पण, असं मामी बोलत असते. त्यावर इकडे ईश्वरी बोलते की हे बघा मामी, तुमची किती जरी इच्छा असली ना तरीसुद्धा मी ह्या घरातून कुठेच जाणार नाही आहे, ह्याच घरात राहणार. त्यावर मामी बोलतात की तू हे जे काही खोटं खोटं वागते ना ते अजिबात कधीच लपणार नाही आहे. त्यावर ईश्वरी बोलते की अहो तुम्ही आमच्या नात्याकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या नात्याकडे लक्ष द्या की, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती बोलत असते. त्यानंतर मामी बोलतात की तुमचं तुमचं बघा. त्यावर इकडे ईश्वरी बोलते की सुरुवात तुम्ही केली आहे मामींनी, राहिला प्रश्न जो आहे तो सरांच्या आईचा. त्यानंतर मामी बोलतात की बघूयात मग नेमकं अर्णव सरांचं तुझ्यावर प्रेम आहे की काय आहे. तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की मामी मी तुम्हाला नक्कीच दाखवून देईल, काळजी करू नका बरं का, असंही ईश्वरी मामींना बोलते आणि मामींचा हात पकडते. नात्यांचे अर्थ माहीत नसणारी लोक जे आहे ना दुसऱ्याच्या नात्याची परीक्षा घ्यायला जातात ना तेव्हा खूप मोठी वाईट फजिती झालेली असते, असं ईश्वरी ह्या मामींना बोलते आणि त्यांचा हात जोरात झिडकारते. त्यावेळेस आता मामी खूप चिडलेली असते, खूप तिला असं वाटत असतं की काय करावं आणि काय नाही. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो अंजलीला घेऊन रूममध्ये येतो आणि बोलतो की अंजली तू फक्त आराम कर. त्यावर आता इकडे अंजली बोलते की नाही नाही गप्पा मारायची मला तुमच्याशी. त्यावर इकडे राकेश लगेच बोलतो की अजून किती वेळ अडकवणार आहे इथे, मला तिकडे भांग घातलेल्या रेवड्या खाल्लेली ईश्वरी तिकडे नेमकं काय करते ते बघायचं आहे आणि हिचं काय मध्येच चाललं इथं, असं पण इकडे राकेश आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की काय मग प्रोग्रॅम कसा झाला आहे. तेव्हा आता इकडे राकेश बोलतो की अगदी मस्त झाला आहे कार्यक्रम, परंतु तू आराम कर अंजली. तेव्हा इकडे अंजली बोलते की अहो बसा ना माझ्याजवळ, मला तर आपलं बाळच दिसतंय सकाळपासून हलव्याचे दागिने घातलेलं. त्यावर इकडे राकेश बोलतो की अगं अंजली मलासुद्धा तसंच वाटतंय, मी आहे बाहेर, तू फक्त आराम कर आता, असं हा राकेश बोलत असतो. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की अहो मला सांगायचंच राहिलं तुम्हाला, तुम्ही नाही का हो तो एक्सपायरी रेवड्यांचा बॉक्स जो आहे तो कपाटात ठेवला होता, तो मी फेकून दिला आणि दुसरा ठेवला तिथे, तुम्ही नवीन बॉक्स आणलेत ना त्यातील एक बॉक्स मी तिथे ठेवून दिला. असं जेव्हा अंजली बोलते तेव्हा राकेश खूप चिडतो. राकेश लगेच बोलतो की का फेकून दिला अंजली तू तो बॉक्स, नको त्या गोष्टी कशासाठी करते. त्यावर इकडे अंजली बोलते की काय झालं एवढं चिडायला तुम्हाला. त्यावर इकडे राकेश बोलतो की चिडलो नाही मी, परंतु अगं तो एक्सपायर झालेला जो काही बॉक्स आहे तो तो दुकानदाराकडे घेऊन जायचं होतं, त्याला त्याची चांगली खरडपट्टी काढायची होती, त्यासाठी ठेवला होता अंजली तो बॉक्स मी तिथे, असं पण राकेश बोलत असतो. त्यानंतर इकडे अंजली बोलते की बरं सॉरी, जाऊ द्या. त्यानंतर इकडे राकेश बोलतो की जाऊ दे, मी तुझ्यावर ओरडलो. तर आता ही अंजली जी आहे ती राकेशकडे बघते आणि राकेश लगेच आता तिथून निघून जातो. राकेश हळूच बघतो आणि आपल्या मनाशी बोलतो की ही बावळटबाई आहे एक नंबरची, तिने त्या भांग घातलेल्या रेवड्या ज्या आहेत त्या फेकून दिल्या. ज्या ईश्वरीला मी आत्ता रेवड्या दिल्या त्या चांगल्याच रेवड्या गेल्यात, नेमकं तिला काही होणार नाही त्या ईश्वरीला, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. आणि ह्या बाईने माझी वाटच लावली, डोक्यात जाते ही बाई, कायमची झोपवली असती हिला, परंतु हुकमाचा एक्का आहे ना हा, तेही करता येत नाही, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलत असतो आणि लगेच तिथून निघून जातो. तर आपली बिचारी अंजली जी आहे ती इकडे आराम करत असते. दुसरीकडे अर्णव जो आहे तो इकडे रूममध्ये बसलेला असतो. अर्णवला आता ह्या आपल्या ईश्वरीचं बोलणं आठवत असतं की तुमच्या आईच्या मृत्यूला माझी आई जबाबदार नाही आहे, असं ह्या आपल्या ईश्वरीचं बोलणं जे आहे ते अर्णवला आठवत असतं. ईश्वरी तिथे येते. ईश्वरी अर्णवकडे बघते आणि बोलते की काय सर, तुमची बायको आहे मी आणि म्हणूनच तुमच्या आईची सून आहे ना. तेव्हा अर्णव बोलतो की जास्त बोलू नको, मी थोडासा टेन्शनमध्ये आहे. अर्णव जो आहे तो तिथून उठून जातो. ईश्वरी थोडासा विचार करत असते. ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की सर, मी तुमचा हा राग जो आहे तो एक ना एक दिवस नक्कीच घालवणार आहे. बघा तुम्ही, खरं सत्य जे आहे मी समोर आणणार आहे आणि आपल्या दोघांमध्ये जे काही प्रेम आहे ते समोर आणणार आहे, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. शेवटी काही जरी झालं तरी माझ्या सासूबाईंचा आशीर्वाद जो आहे तो माझ्या पाठीशी आहे, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. आणि जी काही सात्विकाची साडी तिने घातलेली असते त्या साडीवरून ती हळूच हात फिरवत असते आणि मनातून खूपच खुश होत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे घरी मामी जी आहे ती इकडे फोनवर बोलत असते. मामी बोलते की अगं माझा मुलगा जो आहे तो अजिबात असं काम करणार नाही आहे, त्याच्यासारखा दिसणारा मुलगा तुला दुसराच दिसला असेल. क्लाउड किचनच्या बाहेर एका मुलीसोबत बघितलं का त्याला, हे खरं आहे का, बरं बघते मी, असं पण इकडे ही मामी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते, कारण तिला कॉल आलेला असतो. आता इकडे ही मामी आकाशवर खूप चिडते. आकाश जो आहे तो इकडे घरी नाश्ता करत असतो. आपली सर्वजण घरातील मंडळी जी आहे ती नाश्ता करत असतात. तेवढ्यामध्ये ही ईश्वरी जी आहे ती मामांना स्पेशल गुळाचा चहा आणून देते. तेवढ्यामध्ये मामी तिथे येते. मामी लगेच इकडे या आकाशला बोलते की आकाश, तू नम्रताला भेटलास ना परवा दिवशी आणि मग इथे कार्यक्रमात तुम्ही एकत्र आले. त्यावर आकाश बोलतो की हो आलो, भेटलो आम्ही. त्यावर इकडे मामी बोलतात की तू आणि ती नम्रता तुम्ही दोघे कुठे गेले होते आणि कुठे भेटले, असं मामी चिडून आपल्या आकाशला विचारत असते. आजी समोर असतात, आपली ईश्वरी समोर असते आणि ही अंजलीसुद्धा समोरच असते. मामी खूप चिडते आणि बोलते की आकाश, मी तुला काय विचारते, का उत्तर देत नाही? त्यावर आकाश बोलतो की मला कामं आहेत मम्मा, जाऊ दे. त्यावर आता इकडे आकाशला ही वल्लरी खूप चिडते. मामा बोलतात की वल्लरी तुला काय झालं कळतं का? त्यावर इकडे मामी बोलतात की नाही, मला माझ्या प्रश्नांची उत्तरं दे, तू तिला कुठे भेटला होतास, असं पण इकडे मामी बोलत असतात. त्यावर इकडे मामा बोलतात की वल्लरी तू एवढा तमाशा का करते, तो काही लहान आहे का आता, त्याची एवढी उलट तपासणी घेतेस, स्वतःच्या मुलावरती विश्वास नाही का तुझा? त्यावर इकडे ही मामी बोलते की नाही माझा विश्वास. इतकी मोठ्याने ती मामी बोलते, विश्वास नाही म्हणूनच मी त्याला विचारते ना, असं जेव्हा मामी बोलते त्यावर अंजली बोलते की मामी थोडीशी शांत हो ना. आजी बोलतात की एवढा आरडाओरडा करायची काय गरज आहे. त्यावर इकडे मामी बोलतात की मला माझ्या मैत्रिणीकडून सर्व कळलं, एका साखरपुड्याच्या कार्यक्रमात हिच्या बहिणीबरोबर सामान पोच करायला सुद्धा गेला होतास, असं पण इकडे मामीही सर्वांसमोर सांगत असते. एका मोठ्या कंपनीच्या मोठ्या पोस्टवर असलेल्या आता एका मुलीबरोबर जाऊन कुरिअरवाला होतोय हे मी कसं सहन करेल बरं, असंही मामी बोलत असते. आता इकडे अंजली तर खूप टेन्शनमध्ये येते, आजी हळूच बघत असतात. बिचारा आकाश तर काहीच बोलायला तयार नसतो, ईश्वरी समोर उभी असते. नम्रता जी आहे ती इकडे आपल्या ह्या बाबांना वाटीमध्ये थोडंसं सूप चमच्याने भरवत असते. तेव्हा आता इकडे आपली नम्रता जी आहे ती बाबांना सर्व ईश्वरीच्या घरी संक्रांत कशा प्रकारे साजरी झाली हे घडलेले सर्व क्षण नम्रता ही आपल्या बाबांना सांगत असते आणि आई जी आहे ती सर्व ऐकत असते. मध्ये इकडे ईश्वरीची आई बोलते की अर्णव तुझ्याशी चांगला बोलला का? त्यावर इकडे आपली ही नम्रता बोलते की हो, जसे ते माझ्याशी रेग्युलर बोलतात तसेच ते रेग्युलर बोलले, असं पण इकडे ही नम्रता आपल्या आईला सांगत असते. त्यावर इकडे आई बोलते की तरीसुद्धा, त्यावर इकडे आता नम्रता बोलते की अगं आई तुझं काय चालतंय तरीसुद्धा तरीसुद्धा तुझ्या मनामध्ये जिजूंबद्दल काही शंका आहे का गं, असं पण नम्रता जी आहे ती बोलत असते. इकडे नम्रता आपल्या बाबांना बोलते की आई काहीतरी लपून ठेवल्यासारखं का वागते बाबा माझ्याशी? त्यावर इकडे आता आई बोलते की अगं नमू, मी तुला सर्व सांगणार आहे, तू सारखी सारखी माझ्या मागून लागू नको. त्यावर आता नम्रता बोलते की आई तू मग का ऐकत नाही माझं? त्यावर इकडे आई आतमध्ये निघून जाते. त्यावर इकडे नम्रता बोलते की बाबा ही अशीच करते नेहमी, काही विचारायला गेलं की लगेच निघून जाते, ही काहीतरी दडून ठेवते तिच्या मनामध्ये, मी आता इशूलाच कॉल करते आणि तिलाच विचारते. तेव्हा इकडे आई बोलते की नमू अजिबात जाऊ नको तिकडे, काल गेली होती ना तिकडे, आज कशासाठी जायचं तुला तिकडे, असंही आई बोलत असते. त्यावर नम्रता बोलते की बाबा मी जाऊ का इशूकडे? तर बाबाही बघत असतात, आता आई बाबांकडे बघत असते. बाबा ह्या नम्रताला खुणावून सांगतात की जा इशूकडे तू. आता नम्रता बोलते की मला बाबांनी परमिशन दिली, मी जाणार इशूकडे, असं पण इकडे ही आपली नम्रता बोलत असते. दुसरीकडे आता ही मामी जी आहे ती या आकाशला, आकाश मला तुझ्याकडून उत्तर हवंय असं मोठमोठ्याने बोलत असते आणि सर्वजण मामीकडे बघत असतात, कारण मामीने थोडासा जो विषय आहे त्याचा खूप इश्यू केलेला असतो. हे काही कुणाला अजिबात आवडलेलं नसतं. आकाश जो आहे तो आपल्या आईला बोलतो की गेलो होतो मी नम्रताबरोबर बॉक्स पोच करायला. त्यावर मामी बोलतात की तुला लाज नाही वाटत का थोडीशी? त्यावर इकडे आकाश बोलतो की नाही, मला काहीच वाटत नाही. जेव्हा नम्रताला माझी गरज आहे तेव्हा मी तिची नम्रताची गरज केली, त्यात लाज वाटण्यासारखं काय आहे? त्यावर मामी बोलतात की अरे तू एक खूप मोठ्या कंपनीचा मालक आहे. त्यावर इकडे हा आकाश बोलतो की हे जे काही केलं त्यामुळे मी मैत्रिणीच्या नात्याने सर्व केलेलं आहे, अपसेट व्हायचं काहीच कारण नाही आहे, असं आकाश बोलत असतो. त्यावर इकडे आता ही आपली इशू जी आहे ती बोलते की आकाश भाऊजी तुम्ही हे मामींना अगोदर सांगायला हवं होतं. त्यावर इकडे आता आकाश बोलतो की त्यात सांगण्यासारखं काय आहे, हिला काही सांगायला गेलं तर ही इश्यू करते. त्यावर इकडे मामी बोलतात की त्या मुलीमुळे मला दोष देतोस का? मी तुला आठवण करून देणारी आहे, तू एका मोठ्या पोस्टवर आहे, अर्धा मालक आहे तू त्या कंपनीचा, आणि हिच्या त्या मिडल क्लासच्या बहिणीसाठी तू सामान पोच करायला जातो, हे मला नाही खपणार अजिबात, असंही आपली मामी जी आहे ती बोलत असते की हे बघ वल्लरी, आकाश जे बोलतोय ती अगदी बरोबर बोलतोय. त्यावेळेस इकडे आता अर्णव तिथे येतो. अर्णव लगेच बोलतो की आकाशने नम्रताला मदत करायची की नाही हे तुम्ही कोण ठरवणार आहे? मी सांगितलं अजिबात नम्रताला मदत करायची नाही, असं हा अर्णव बोलत असतो. त्याचवेळेस ईश्वरी जी आहे ती अर्णवकडे बघते. ईश्वरीला खूप टेन्शन आलेलं असतं. इकडे आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे घरामध्ये ही मामी बोलते की अजिबात ईश्वरीने पतंग उडवायला यायचं नाही आहे. तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की मामी मी तर पतंग उडवायला येणारच, इतकी काय मी पतंग उडवणार आणि मोठमोठ्यांचे पतंगसुद्धा मी कापणार, असं ईश्वरी जेव्हा बोलत असते. आता दुसऱ्या दिवशी सर्वजण टेरेसवरती पतंग उडवण्यासाठी जातात तेव्हा ईश्वरी ही पतंग एकटीच उडवत असते आणि अर्णव वेगळ्याच ठिकाणी पतंग उडवत असतो. परंतु अर्णवचं लक्ष ईश्वरीकडे जातं आणि ईश्वरी आता तोल जाऊन खाली पडणार तर लगेच अर्णव जो आहे तो ईश्वरीला आपल्या हातामध्ये हात घेऊन तिला लगेच आपल्याजवळ खेचतो आणि दोघे एकमेकांच्या मिठीत येतात. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.